सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद मधून प्रभाग क्रमांक 16 मधून वैशाली राजेंद्र पवार या भारतीय जनता पक्षाच्या इच्छुक उमेदवार आहेत. पाहूया आमचे प्रतिनिधी गणेश कांबळे यांनी घेतलेली विशेष मुलाखत.
जय श्रीराम. सुरुवातीला मी माझी ओळख करून देते. मी वैशाली राजेंद्र पवार, गेली 13 वर्षे भारतीय जनता पार्टीचे काम करत आहे आणि आता आगामी निवडणुका फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये मी इच्छुक उमेदवार तर आहेच. आणि विजन असं आहे की ह्या निवडणुका ऑलरेडी पहिल्या 5 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होत्या, त्या झाल्या नाही, काही कारणास्तव पुढे पुढे ढकलण्यात आले आणि त्या अनुषंगाने आता फायनली ते डिक्लेअर झालेत. त्याबद्दल तर सगळेच इच्छुक उमेदवार कामाला लागलेले आहेत, तशी मी पण कामाला लागलेली आहे. आणि विजन म्हणजे ह्यामार्फत निवडणुका लागण्याचं कारण काय आहे, प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक गावाला एक नगरसेवक भेटतो, नगरसेवक भेटला म्हणजे एक नेता भेटतो, त्या नेत्यामार्फत आपला गावचा जो विकास थांबलेला आहे तो करता येतो. कारण की इथून मागे निधी नाही आहे, निधी नाही त्यामुळं बाकीचे कामं नाही आहे. निधी मिळवायचा असेल, लोकांची कामं करायची असेल तर कुठलं तरी एक पद आपल्याला म्हणजे गरजेचं असतं, त्याच्यासाठी आपलं हे काम चालू आहे आणि त्याच्यासाठी मी लढत आहे. पक्षाने जर मला संधी दिली तर मी नक्की त्या संधीचं सोनं करेल कामाच्या मार्फत. कारण की जे म्हणतात की उरुळीचा विकास झाला, पण पूर्णपणे विकास झालेला नाही. सुरुवातीला अजून पाण्याचं बरंच आहे, म्हणजे बरेच ठिकाणी आमचे पाण्याचा प्रश्न आहे, तो पहिला प्रश्न मी सॉल्व्ह करणार आहे. अंतर्गत ड्रेनेज लाईन आहे, रोडचे काम आहेत, लाईट नाही आहेत बऱ्याच ठिकाणी, ते पण आम्ही करून घेणार आहेत. तसेच इथं लोकांसाठी नागरिक बेडचं हॉस्पिटल त्याचं काम आम्ही करून घेत आहोत. तसेच नाना नानी पार्क म्हणजे आजी आजोबांसाठी ते आम्ही करणार आहोत. मुलांसाठी प्लेग्राऊंड असतात नाही का, गार्डन, तेही करणार आहोत. जेवढं आम्हाला पुस्तक वाचनालय, जे अशा सुखसुविधा म्हणजे उरुळीचा विकास म्हणजे कुणी आलं ना ते गावचा म्हणजे सर्वांगीण विकास करण्याचा आमचा उद्देश आहे असं मला वाटत नाही. कारण की आत्तापर्यंत जे मी काम केलं आहे त्याला नक्कीच न्याय मिळेल, म्हणजे मला तर 100% गॅरंटी आहे. इन केस जरी नाही मिळालं तरी मी माझं काम चालूच ठेवणार आहे आणि त्यावेळेस जनमत घेऊन मी माझं डिसिजन त्यावेळेस कळवलं.
कुठल्या माध्यमात पोहोचताय, काय सांगताय त्यांना?
नक्कीच आता म्हणजे 2-3 दिवसावरच आता म्हणजे हे होईल. आता 15 दिवस पण राहिले नाहीत काम करण्यासाठी, त्याकरता मी आधीपासूनच तयारीला लागले आहे. माझा मोठा जो 16 क्रमांक वॉर्ड आहे त्या प्रभागामध्ये ना मी असे पॅम्पलेट छापले आहेत, त्यामार्फत मी माझे कामही ह्याच्यात नमूद केलेले आहेत, ती दाखवत आहे. त्याचमार्फत मी असे स्टिकर बनवून घेतलेले आहेत, ते स्टिकर प्रत्येक ठिकाणी लावत आहोत. आणि ह्या माझा कामाचा कार्य अहवाल आहे. हा कार्य अहवाल याच्यामध्ये तरी बरेचसे कामं नाही आहे, म्हणजे हा चतकोरच भाग आहे माझ्या कामाचा. भरपूर कामं आहेत आपली, मग त्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचत आहोत.
रॉयल जीपीएस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी.
GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.